हॅलो, काय सांगतो, लग्न लागलंय का? आत्ता आलो, आत्ता आलो जेवण करायला. चल, हा चल, ठेव ठेव. हे हे, सोन्या बस मागे, चल लग्नाला जायचं आपल्याला, जेवायचं भैया.
हा, चला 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 चला. हा.
चला चला चला.
काय
गाडी मी चालवणार आहे, तू मागे बस.
गाडी का? मला गाडी येते बाबा, मी चालवतो. मला मला नको सांग, मला सांग तू बस.
सोन्या, तू येताना गाडी चालव बाबा, मला आता जाऊ दे तिकडं, आपण दोघं जण जाऊ ना.
नाही नाही नाही, तू मला असंच म्हणतो दरवेळेस, तू असंच करतो. येताना गाडी चालवून मग तुम्हाला मागं बसवतो, मग माझं काय, मला तू गाडी चालवायला देतो. त्या दिवशी पण आपण डोंगरगडला गेलतो, मागं अख्खं मी गाठून गेलो. मला म्हणतो येताना देतो, येताना देतो, काय मला गाडी चालवायला दिली?
तुला कळतंय का, त्या दिवशी मी तुला गाडी दिली, त्या पुरीला उडवलं असतं, तू मेली असती ती, आपण दोघं दोघं जेलमध्ये असतो, तुला कळतंय का?
गप तू तूच मध्ये हात घातला माहिती का? आणि हा पुरीवरून आठवलं भाऊ, तू तुझ्या आयटमला गाडीवर घेऊन जातो तेव्हा मी म्हणतो का का मला गाडी चालवायला दे? तेव्हा मी काय म्हणतो का? तर तुझं
अरे आयटम माझी, गाडी माझी, मग मी चालवणार ना, तुला कळतंय का? तू तू माग बस, मला गाडी चालवते, तिकडे जेवण हुकन आपलं.
नाही, मला गाडी चालवायची, मला माहित नाही काय, मला काय माहित नाही काय, मला काय येत नाही का?
सांग मला, सांग घेर कुठे आहे?
हा. मला ते नको विचारू बाकी, मला काय माहित नाही, मला मला चालवायची गाडी.
ऐक ना, तुझ्या पाया पडतो बाबा, तू माग बस. तुला माहिती आहे का लग्न कुठे आहे, काय आहे?
हा, ते नाही गाडी देतोय गाडी, गाडी नीट चालवायची समोरून काय, हा चालू स्क्रॅच बीच नाही पडला पाहिजे.
तुला कोंबडी ताणतोय चांगली, कोंबड्याची लई भरपूर. कोंबड्यानं मारली चोच, पोरी पदर खोच. कोंबड्यानं मारली चोच, बेबी पदर खोच.